हो, ते चांगलंच आहे. आपला जो भरोसा आहे हिच्यावर, असं काय भरोसा असा गृहीत धरता कामा नये ना.
आता जे काही ठरवायचं ना ते मी ठरवणार तुझ्या लग्नाच्या बाबतीत.
आजी, तू काही ठरवलंस ना तरी मी ते एक्सेप्ट करेन असं नाहीये. हे माझं लाईफ आहे आणि निर्णय सुद्धा माझाच असेल.
नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये ईश्वरी आणि अर्णव एका जंगलाच्या इथे एकदम आल्यावर गाडी त्यांची बंद पडलेली असते आणि ते दोघंही आता तिथेच मुक्काम करण्याचं ठरवतात, कारण दोघांच्याही फोनला नेटवर्क नसल्यामुळे त्यांना दोघांना कोणाचीही मदत मिळत नाही. आणि मग आता गाडी आपली कशी रिपेअर होणार, त्यापेक्षा आपण आजच्या दिवस इथेच ही रात्र काढूया असं ते दोघंही विचार करतात. आणि अर्णव आणि ईश्वरी पावसात खूप भिजलेले असतात. दोघं इतके भिजलेले असतात की ईश्वरी आता चिडचिड करायला लागते, कारण कपडे पूर्णपणे ओले झालेले असतात आणि आपण अशाच कपड्यांवर एक रात्र काढायची, त्यामुळे ईश्वरीला जरा टेन्शनच आलेलं असतं. तर आता अर्णव मनातल्या मनात म्हणत असतो की ईश्वरी, आज तुझ्यासोबत मी वेळ घालवतोय ना, मला खरंच खूपच छान वाटतंय. कसं सांगू का मी तुला की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, कारण मी जर तुला प्रेमाची कबुली दिली तर कदाचित उद्या माझ्यासोबत तू मैत्री पण नाही ठेवणार असं मला वाटतंय. मला भीती वाटते की मी कसं सांगू तुला माझ्या मनात काय चाललंय ते. कदाचित तुझ्या मनात तसं असेल किंवा नसेल, म्हणूनच मी घाबरलोय ग ईश्वरी. आणि मग त्यानंतर ईश्वरी म्हणते की आपण थोडं आतमध्ये जाऊन बघायचं का, आपल्याला एखादं घर मिळालं तर सपोज आपण त्यांची काहीतरी मदत घेऊ शकतो. म्हणूनच आता दोघंही जरा चालत चालत आतमध्ये गावात जातात. तिथे आता एक घर असतं आणि त्या घराच्या आतमध्ये एक आजीबाई झोपलेली असते. आणि हे दोघे आता जाऊन तिथे आवाज देऊ लागतात की हॅलो, कोणी आहे का इथे, आम्हाला जरा मदत हवी आहे, कोणी आहे का, असं सारखा आवाज देतात. तेव्हा त्या आजी झोपेतून उठतात आणि म्हणतात की कोण आहे रे बाहेर, माझी झोप मोडायला कोण आलं इथे, असं आता रागातच बोलतात आणि बाहेर येतात. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरीला पाहून त्या आजी म्हणतात की अरे बापरे, तुम्ही दोघं तर इतके भिजलेले आहात आणि काय रे तुम्ही इथे कसं काय आलात इतक्या रात्री. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी सांगतात की आमची गाडी बंद पडली आणि आम्हाला मदतीची गरज आहे, तेव्हा प्लीज आम्हाला मदत करा. तेव्हा त्या आजी म्हणतात की असं नवरा बायकोने रात्रीचं घर सोडून बाहेर जाणं चुकीचं असतं. तेव्हा ईश्वरी म्हणते काय, अहो आजी ते माझे बॉस आहेत, आम्ही नवरा बायको नाही आहेत आणि ते आणि नवरा माझा, म्हणजे ती बोलते की असं कधीच होऊ शकणार नाही असं सुद्धा आता ईश्वरी म्हणू लागते. त्यानंतर आता त्या आजी म्हणतात की बरं जाऊ दे, तुमचा वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही अगोदर कपडे बदला, कारण तुमचे जे कपडे आहेत ना ते खूप ओले आहेत आणि मला ते बघवत नाही आहे. म्हणून आता ते आजीबाई लगेच ईश्वरी आणि अर्णवला त्यांच्या घरामध्ये घेतात आणि काही कपडे तिथे ठेवतात आणि सांगतात की तुम्ही कपडे चेंज करून घ्या. मग आता ईश्वरी ही साडी घालून बाहेर येते तर अर्णवसुद्धा धोती आणि जो काही असा पोशाख असतो शेतकऱ्यांचा त्या टाईपचा एक लुक त्याने आज केलेला असतो. तेव्हा अचानक समोरासमोर दोघंही येतात आणि त्या आजी ईश्वरीला पाहून म्हणतात की अगं बाई, तू तर मस्त कारभारी दिसत आहेस. त्या खूप कौतुकाने ईश्वरीकडे पाहत असतात आणि ईश्वरी लाजत असते. त्यानंतर अचानक ईश्वरी आणि अर्णवची एक नजर एकमेकांना पाहत असते आणि मग अर्णवचा तो लुक पाहून ईश्वरी हसायलाच लागते. त्यानंतर आता त्या आजीबाई म्हणतात की तुम्ही दोघंही असे खूप छान दिसतात ह्या पोशाखामध्ये. त्यानंतर आता तुम्हाला काही तुम्ही काय खाल्लं नसेल ना, मग काहीतरी खाऊन घ्या असं सुद्धा त्या म्हणू लागतात. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव म्हणतात की नाही आजी, तुम्ही आम्हाला ही मदत केली ना तेच खूप आहे आणि आम्हाला काही खायचं नाही आहे. पण मग त्यानंतर आजी म्हणतात की असं कसं, तुम्ही माझ्याकडे पाहुणे म्हणून आला आहात आणि मी तुम्हाला असं उपाशीच कसं पाठवू? हे बघा माझ्याकडे चूल आहे, सामान सगळं आहे, तुम्ही स्वतःच्या हाताने बनवायचं, खायचं आणि मगच मी तुम्हाला ह्या घरातून बाहेर जाऊ देईल. मी तुम्हाला असं उपाशी इथून जाऊ देणार नाही. तुम्ही माझ्या मुली आणि मुलाप्रमाणे आहात. मग आता ईश्वरी अर्णवकडे पाहते. मग त्यांचं ठरतं की ठीक आहे आम्ही बनवतो. मग आता हा काय तुझा वळू आहे का फक्त, असं ती म्हणते. कारण अर्णव म्हणतो की मला थोडी जमणार आहे जेवण बनवायला. ईश्वरी म्हणते की कसं का नाही जमणार? तेव्हा ते आजी म्हणतात की एक काम कर अर्णव, तू तिला कांदा कापून देतोस का? मग आता अर्णव म्हणतो कांदा आणि मी? कारण अर्णवला हे सगळं नवीन वाटत असतं, त्याला ह्या कोणत्याच गोष्टीचा अजूनपर्यंत अनुभवच नसतो. मग आजी म्हणतात की अरे कांदा कापायला लावते, दगडं फोडायला नाही. तरी पण अर्णव म्हणतो की हो आजी, पण मला जमणार आहे का, मी याचा विचार करतोय. त्यावर आजी म्हणतात की का नाही जमणार, तू काय फक्त हिचा वळू आहेस का? आता हा वळू हा शब्दसुद्धा अर्णवला नवीन असतो. तो विचारात पडतो आणि ईश्वरीला म्हणतो की मी तुझा वळू आहे म्हणजे काय असतं गं? तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्हाला नाही माहिती वळू म्हणजे काय? अर्णव म्हणतो नाही, मी असे शब्द कधीच माझ्या घरात सुद्धा कोणी यूज नाही करत. मग आता ईश्वरी म्हणते हो वळू म्हणजे काय सांगू? मग आता सांग लवकर काय असतं काय? तो खूप एक्सायटेड असतो, कारण त्याला वळू ह्या शब्दाचा अर्थ काहीतरी त्याला वेगळाच वाटत असतो की नक्की मी आहे तरी कोण ईश्वरीचा, असं त्याला आता जाणवत असतं. त्याच वेळेला ईश्वरी म्हणते की रिकामा बैल. आता अर्णवला रिकामा बैल म्हटल्यावर खूप हसायला लागतो. तो म्हणतो की अच्छा मी रिकामा बैल. तेव्हा आता ईश्वरी पटकन म्हणते आजी ते रिकामे बैल नाही आहेत, ते माझे असं बॉस असं म्हणणार. तितक्यात आता अर्णव तिला थांबवतो आणि म्हणतो की बरोबर बरोबर, थांब एक मिनटं ईश्वरी, काही बोलू नकोस, आजी बरोबर म्हणताय, मी वळू आहे तुझा खरंच, कारण तुझं स्वीटचं दुकान आहे तिथे मी तुला हेल्प करतो ना, म्हणून मी वळूच आहे, बरोबर म्हणतायत त्या, असं म्हणून तो विषय बदलवत असतो. मग आजी म्हणतात की तुमचा हिशोब राहू दे इथेच, आता तुम्ही पटकन जा आणि माझ्या घरामध्ये तुम्ही जेवण केल्याशिवाय जायचं नाही. मग आता ईश्वरी त्यांच्या किचनमध्ये जाते, तिथे सगळं भाकरीचं पीठ आणि झुणका बनवायचं ठरलेलं असतं. मग आता अर्णव मला कांदा कापून दे. अर्णव आता कांदा कापायला लागतो. अर्णव कांदा कापायला लागतो, पण त्याच्या डोळ्यातून खूपच पाणी येत असतो, पण त्याला माहितीच नसतं की हे पाणी काय येते. तो म्हणतो ईश्वरी अगं काय कांदा दिलास तू, किती खराब आहे तो, बघ माझ्या डोळ्यांची हालत. ईश्वरी म्हणते काय खराब कांदा? कांदा खराब नाही आहे, तुम्हाला अजून हे पण माहिती नाही आहे की कांदा कापत असताना डोळ्यातून पाणी येतं, कारण कांदा तो तिखट असतो आणि म्हणूनच असं काही नाही आहे की खराब कांदा आणि चांगला कांदा, चांगल्याच कांद्याची कडू येते आणि त्याच्यातून तिखट स्मेल आल्यामुळे डोळ्यांमधून पाणी येतं. असं म्हटल्यावर ते अर्णव म्हणतो की अच्छा, म्हणजे मी कधी किचनमध्ये गेलोच नाही आहे ना, त्याच्यामुळे मला नाही माहिती. ईश्वरीला एक एकच गोष्ट आता अर्णवची ती पाहून आता तिला आश्चर्य वाटत असते की अर्णवला कोणत्याच गोष्टींचं नॉलेज नाही आहे, सगळं काही मीच सांगत आहे. मग आता ते दोघंही तिथेच किचनमध्ये बसून आता ईश्वरी भाकरी थापडत असते आणि आता ती भाकरी तव्यावर टाकते. त्यानंतर ती भाजायला जाते तर तिच्या हाताला जोरात चटका बसतो आणि चटका बसल्यामुळे ती जोरात ओरडते. मग आता अर्णव पटकन तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो की काय गं ईश्वरी, तुला हळूच करायला काय होतं गं, तुला सवय नाही आहे का? आणि हे काय भाजला ना हात, मी सांगत होतो ना तुला आपण नाही जेवायचं, पण तू ऐकलंच नाहीस. त्यावर ईश्वरी म्हणते की काय नाही हो सर, इतकं काही लागलं नाही आहे. त्या आजीने खूप आग्रह केला म्हणून म्हटलं दोन घास खाऊन घ्यावे, आपल्याकडे पर्याय पण नाही, आपल्याला अजून खूप तास इथे काढायचे आहेत, यात आपण रमून तरी जाऊ ना, असे आपण बसून तरी काय केलं असतं. अर्णव म्हणतो ते ठीक आहे, पण तुला चटका लागला ना, मला किती त्रास होतो ईश्वरी माहिती आहे का? आता कळत न कळतपणे अर्णव त्याच्या ज्या काही मनातल्या भावना आहेत त्या ईश्वरीसमोर मांडू लागतो की तुला चटका बसला ना ईश्वरी, खरंच मला त्रास होतोय. त्यावर ईश्वरी म्हणते की तुम्हाला का त्रास होईल? आणि दोघंही आता ईश्वरीचा हात हा अर्णवच्या हातात असतो आणि दोघांची नजर एकमेकांना शोधत असते. त्यामुळेच आता ईश्वरी म्हणते की सर इतकी काळजी नका करू माझी. त्यावर आता अर्णव म्हणतो की का, अशीच काळजी मला तुझी आयुष्यभर घ्यायची आहे, आयुष्यभर मला तुला असंच सांभाळायचं आहे. असं म्हटल्यावर आता ईश्वरी एकदम एकदम शांत होते आणि एकटक अर्णवकडेच पाहू लागते. कुठेतरी तिला त्याच्या भावना समजत असतात, तिला जाणीव व्हायला लागते की अर्णवच्या मनात माझ्याबद्दल इतकं प्रेम, त्यामुळेच आता कुठेतरी तिचा चेहरा खूपच असा लाजरा होऊन जातो आणि अर्णव एकटक तिलाच पाहत राहतो. दुसरीकडे आता संजय हे इकडे आकाशला फोन करून म्हणतात की माझी ईश्वरी अजून घरी आली नाही आहे. तेव्हा आकाश सांगतो की हो काका, इकडे पण आम्ही अर्णवचीच वाट पाहतोय, पण काळजी करू नका, ते दोघं एकाच ठिकाणी आहेत आणि सकाळी ते घरी येतील. तेव्हा संजय काका म्हणतात की ठीक आहे. पण नंतर राकेश ईश्वरीच्या घरी जातो आणि विचारपूस करू लागतो आणि असं दाखवत असतो की ईश्वरीची त्याला खूपच काळजी आहे. तो म्हणतो की काका ते काही नाही, ती सेफ असो किंवा नसो, पण मी आता जाऊन ईश्वरीला घेऊनच येणार. तेव्हा काका म्हणतात की राकेश सर थांबा, मी पण येतो. पण राकेश म्हणतो नाही काका, फक्त मी एकटा जाणार ईश्वरीला आणायला, कारण तिकडनं येताना मी तिला माझ्या बाईकवर घेऊन येणार आहे, म्हणून तिघं आपण टिबल सीट नाही येऊ शकत. म्हणून आता काका म्हणतात की ठीक आहे. पण खूप वेळ उलटून गेला तरी राकेशसुद्धा परत येत नाही आहे हे आता समजण्या इतपतही काका त्या म्हणजे प्रेशरमध्ये येतात की ईश्वरी खूप तासांपासून माझ्या नजरेसमोर नाही आहे आणि त्यांना काळजी वाटू लागते. मग आता ते असं ठरवतात की आता आपण पोलीस कंप्लेंट करायची. त्याच्यामुळे आता आकाशला फोन करून ते सांगतात की आता मी पोलीस कंप्लेंट करणार आहे. तर ह्या लावण्याने इकडे सगळा घोळ करून ठेवलेला असतो. रात्रीची ती आता अर्णवच्या घरी येऊन तो व्हिडिओ वल्लरीला दाखवते. त्यामुळे वल्लरीला ती सांगते की आतापर्यंत मी खूप पेशन्स ठेवले होते, पण अर्णव हा जास्तच त्या ईश्वरीच्या क्लोज होत चालला आणि ती ईश्वरी अर्णवला ट्रॅप करत आहे. त्यामुळे आता मी हा व्हिडिओ आजींना दाखवण्यासाठी इथे आली आहे. त्यावर वल्लरी आत्ता म्हणतात की अगं ईश्वरी, हा काय वेळ आहे का आणि ही कोणती वेळ आहे, तू आजींना उठवणार आहेस का झोपेतून? तुला काय वाटतं ते आता तुला चांगलं म्हणतील का? काहीतरी विचार करत जा जरा लावण्या, वेळ काळ बघून यायचा, आता ही वेळ नाही आहे, सगळ्यांची झोप मोडेल, सकाळी ये आणि व्हिडिओ दाखव. तरी लावण्या म्हणते की नाही, तितकासुद्धा वेळ नाही आहे माझ्याकडे, आता माझ्या डोक्यावरून पाणी गेले आणि मी आताच याचा सोक्षमोक्ष लावणार आहे. तेव्हा आता लावण्या ही आजींच्या रूममध्ये जाते आणि म्हणते की माझं खूप महत्त्वाचं काम आहे.
असं म्हणून ती आजींना उठवते आणि तो व्हिडिओ दाखवू लागते. तेव्हा आता आजी तो व्हिडिओ पाहतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो, कारण त्याच्यामध्ये ईश्वरी आणि अर्णव दोघंही पावसात नाचतात. दोघांचा हात एकमेकांच्या हातात असतो आणि त्यांचं ते प्रकरण पाहून आजींच्या डोळ्यावरची झोपच उडते. आता त्या ताडकन उठतात आणि म्हणतात की लावण्या, हा व्हिडिओ ह्या दोघांनी कधी शूट केला आहे? तेव्हा लावण्या सांगते की हे आत्ताचंच आहे, ते दोघं असं घरातून न सांगता गेलेत आणि बाहेर तिथे मजा करतायत, असं नाचत होते. तेव्हा आजींना पण जरा अर्णवच्या अशा वागण्याचा खूपच राग आलेला असतो. त्या म्हणतात की यांना काही कळतं की नाही, यांना काहीच वाटत नाही का? असं रात्री अपरात्री बाहेर जायचं, तिकडे जाऊन मजा मारायची आणि इकडे घरच्यांनी काळजी करत बसायचं, काही लाज वाटते की नाही यांना दोघांना? आणि मेन म्हणजे त्या ईश्वरीची कशी काही हिंमत झाली माझ्या मुलाच्या हातात हात घालायची, असं आता वाटेल ते बोलू लागतात. आणि लावण्याला खूप हसू येत असतं. ती वल्लरीच्या मिठीत घुसते आणि असं दाखवत असते की तिला अर्णवची खूप काळजी वाटते आणि हसत असते ती. दुसरीकडे संजय काकांचा फोन गेल्यामुळे आकाश आता जरा बाजूला येतो आणि अर्णवला कॉल करून विचारतो की दादा तू कुठे आहेस? तेव्हा अर्णव म्हणतो की आता मी लवकरच घरी पोहोचणार आहे. तेव्हा काय झालं रे आकाश, तू असं काय विचारतोय, तुझा आवाज असा काय येतोय? त्यावर आकाश सांगतो की दादा, तुझ्या अशा एवढ्या वेळ बाहेर राहण्यामुळे घरातलं वातावरण पूर्णपणे बिघडलंय. आता तू आल्यावर परिस्थिती खूप चिघळणार आहे आणि तुझं आयुष्य कदाचित खूप बदलणार आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की का पण? तेव्हा आकाश म्हणतो ते तुला घरी आल्यावरच समजेल, असं म्हणून तो फोन ठेवून देतो. मग आता अर्णव इकडे ईश्वरीला सांगतो की आपल्याला आता लवकरात लवकर घरी पोहोचायचं आहे, घरी खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, आपण दोघांचं असं घरातून गायब होणं त्यांच्यासाठी खूप कठीण झालेलं दिसतंय, असं म्हणून दोघंही गाडीत बसतात आणि घरी जायला निघतात. तर इकडे आता सगळं काही घोळ चालू असतो. ही लावण्या म्हणत असते की आजी, तुम्ही काय ठरवलं होतं की माझं आणि अर्णवचं लग्न होण्याचं, पण ते स्वप्न माझं कधीच पूर्ण होणार नाही, कारण अर्णवच्या आयुष्यात ईश्वरी आली आहे. पण आजी म्हणतात की मला नाही चालणार, मी हे सहनच करू शकत नाही, मी आणि त्या ईश्वरीचं लग्न माझ्या नातवाशी बिलकुल नाही. मी आता तिला सुनवते, आत्ताच्या आत्ता त्या ईश्वरीला इथे आणा, तिला मी सांगतेच तिची लायकी, असं म्हणून पुढे आता खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.